नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या फेर सर्वेक्षणाचे काम अंगणवाडी कर्मचारी करणार नाहीत, कमल परुळेकर आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे पदाधिकारी अर्थातच कमल परुळेकर ताई यांनी स्पष्ट केलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजनेच्या फेर सर्वेक्षणाचे काम अंगणवाडी कर्मचारी करणार नाहीत, कमल परुळेकर यांनी काय अपडेट दिलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेच्या फेर सर्वेक्षणाचे काम अंगणवाडी कर्मचारी करणार नाहीत, कमल परुळेकर. बघा अपडेट काय सांगतोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील लाभार्थ्यांची फेर तपासणी करण्याचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी नकारण्यास करण्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी करण्यास नकार दिला आहे. हे काम ग्रामविकास आणि महसूल विभागाकडे सोपवावे अशी माही अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी सभेकडून करण्यात आली आहे. सरकारला या संदर्भात पत्र पाठवण्यात आले आहे की अशी माहिती कमल परुळेकर यांनी दिली आहे. सरकारने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण अनुदान योजना सुरू केली. सुरुवातीला फॉर्म भरण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह ग्रामसेवक, तलाठी, सुपरवायझर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांवर सोपवण्यात आली होती. फॉर्म भरण्यासाठी प्रत्येकी पन्नास रुपये देण्याची प्रत्येकी पन्नास रुपये देण्याची घोषणाही सरकारने केली होती. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत काम करून आपल्याच भगिनींना मदत होईल या भावनेतून हे फॉर्म भरले. मात्र मात्र आता सरकारला कर्जबाजारी झाल्याची जाणीव ही झाल्यावर खऱ्या लाभार्थ्यांना वगळण्यासाठी ही मोहीम या ठिकाणी सुरू झाली आहे. आता सरकार संपूर्ण गावाचे सर्वेक्षण करून खोटी प्रकरणे शोधण्याचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर सोपवत आहे. परुळेकर यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामाचा अनुभव, राजकीय दबाव. फॉर्म भरताना राजकीय पुढारी आणि कार्यकर्त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर दबाव आणला. नियमांचे उल्लंघन करून गाडीवाले, इन्कम टॅक्स भरणारे आणि एकाच घरात चार चार महिलांचे फॉर्म भरले गेले. बघा, पैसे मिळण्यास विलंब. सुरुवातीला फॉर्म भरण्यासाठी प्रत्येकी पन्नास रुपये देण्याचे जाहीर केले होते. मात्र मात्र हे पैसे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या हातात सात ते आठ महिन्यानंतर आले आणि अजूनही काही कर्मचाऱ्यांचे पैसे थकलेले आहेत. लोकांचा रोष, चुकीच्या पद्धतीने लाभ मिळालेल्या या लोकांना सर्वेक्षणातून वगळल्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर राजकीय पुढारी आणि गावातील लोकांचा रोष ओढवेल.
यामुळे लोकवर्गणी जमा करणे किंवा इतर गावातील उपक्रम राबवणे त्यांना या ठिकाणी अवघड जाईल. कमल परुळेकर यांनी सरकारला विनंती केली आहे की हे काम ग्रामविकास आणि महसूल विभागाकडे सोपवावे. ग्रामविकास आणि तलाठी यांच्याकडे कुटुंबाची सर्व माहिती असल्यामुळे त्यांना हे काम करणे हे अधिक सोपे होईल. अंगणवाडी कर्मचारी या कामास नम्रपणे नकार देत आहेत. सरकारने कोणावरही दबाव आणू नये आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी या दबावाखाली काम करू नये असे देखील आवाहन कमल परुळेकर यांनी केले आहे. लाडकी बहीण योजनेवर सरकारचे सर्व पैसे खर्च होत असल्याने कर्मचाऱ्यांचा पगार देणेही अवघड झाले असल्याचे त्यांनी देखील सांगितलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, या योजनेच्या फेर सर्वेक्षणाचे जे काम आहे ते आपल्या अंगणवाडी कर्मचारी करणार नाहीत अशा पद्धतीचे वक्तव्य आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे अध्यक्ष कमल परुळेकर ताई यांनी स्पष्ट केलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.